अमरावती जिल्ह्यात चांदुर रेल्वे तालुक्यातील श्री क्षेत्र सावंगा श्री विठोबा संस्थान उर्फ श्रीकृष्ण अवधूत बुवा संस्थान येथे दिनांक 1 डिसेंबर 2024 रविवारला दुपारी 4 वाजता संस्थानच्या वतीने अमावस्या निमित्त चंदन उटी कार्यक्रम संस्थानमध्ये आयोजित करण्यात आला आहे. संस्थानतर्फे चंदन उटी नंतर बाहेर गावावरून येणारे भाविक भक्त मंडळीकरिता महाप्रसादाचे आयोजन संस्थानचे अन्नदान समितीच्या नियोजनात करण्यात आले आहे. तरी सर्व भाविक भक्तांनी तन मन धनाने सहकार्य करून या कार्यक्रमाचा लाभ घ्यावा, अशी विनंती संस्थानचे अध्यक्ष पुजाराम नेमाडे, उपाध्यक्ष कृपासागर राऊत, सचिव अशोक सोनवाल, सर्व विश्वस्त विनायक पाटील, वामन रामटेके, गोविंद राठोड, दिगांबर राठोड, अनिल बेलसरे आणि फुलसिंग राठोड येत आहे. Bureau report, the sting operation news, Chandur railway.
The sting operation news, सत्याचे दुसरे नाव, अन्यायावर लेखणीचा घाव.